तर मंडळी, जय शिवराय सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व सर्व जणांचे प्रश्न होते, सी एन जी किती लागतो दिवसाला तुम्हाला. खूप जणांचे कमेंट्स येत होते, खूप जणांचे मेसेज पण आले की सी एन जीचा पण खर्च टाकत जा भावा. तर आताच मी सी एन जी पंपावर सी एन जी वगैरे भरलाय, तीनशे रुपयाचा सी एन जी बसलाय मंडळी. ऑलरेडी दोन पॉईंट सी एन जी होते आणि टोटल दोनशे वीस रुपयाचं सी एन जी बसलाय, पण पूर्ण गाडीमध्ये सी एन जी तीनशेपर्यंत बसतो, तीनशे तीनशे वीस. तर सकाळचे वाजलेत सात वाजलेत, आता आपण आहोत तिथे सी एन जी पंपावरती. तर तुम्हाला दाखवतो सी एन जी वगैरे भरलं आपण. हे बघा, गाडीमध्ये फुल सी एन जी झालाय. ठीक आहे, आपण ह्या पहिल्या पॉईंटमधूनच ऐरोलीला वापस जाऊन चार पॉईंट सी एन जी आहे. पहिल्या पॉईंटमध्ये आपण पहिला पॉईंट संपायच्या अगोदरच रिटर्न येऊ आपण डोंबिवलीमध्ये. तर चला बघूया किती सी एन जी लागतो आज आणि किती कमाई होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मंडळी, सकाळीच आपल्या गाडीमध्ये किळा घुसलाय बघा. आपले भाऊकडे सकाळीच अजून शॉप चालू पण नाही केलंय, आलोय.
पंक्चर है.
हा, पंक्चर आहे, वही बोल रहा हूँ मैं. आपल्याला जायचं होतं लांब म्हणून आताच चेक करून घेतला, परत पुढे प्रॉब्लेम नको. पॅसेंजर असल्यावरती गाडीत प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे मंडळी. तर चला पंक्चर काढून निघूया. मंडळी, आताच आपण पोहोचलोय एम्पायर टॉवरमध्ये. पॅसेंजरला ड्रॉप केले, आपले फॉलोअर्सच होते. आणि आता आपल्याला जायचं ऑफिसला. आता ऑफिसला जायचंय, ते वॉचमॅन सिटी मारतोय आणि तीनशे साठ रुपये भाडे भेटले. तर बघू शकता इथे व्हिडिओ काढायला पण अलाउड नाही. ते पॅसेंजर आणि आपले सी एन जी पण तेवढाच आहे तेवढाच आहे. तर चला जाऊया आता ऑफिसला. व्हिडिओ काढत होतो, वॉचमॅन सिटी मारत होता. यांचे काय पैसे. ठीक आहे, चला जाऊया आता. गाडी पार्किंग करायची दिघा स्टेशन जवळ आहे, तर दिघा स्टेशनलाच पार्किंग करणार. मंडळी, संध्याकाळचे वाजलेत सहा वाजलेत. आज फ्रायडे होता म्हणून लवकर निघालो. सहा वाजले आणि काम वगैरे सर्व झालं. आणि आता आपण चालू केले ओला उबेर. दिघा स्टेशनलाच आहे आता. दिघा स्टेशनवरून ट्रिप पडते, ते कोनगावची कल्याणची पडली, पण आपल्याला जायचं डोंबिवलीला. आणि सी एन जी अजून आहे तसंच पूर्ण आहे बघा. तर बघूया, चल बघूया कुठपर्यंत जाते आपली गाडी आणि किती आज सी एन जी लागतो. तर पूर्ण व्हिडिओ बघायला मंडळी विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि तुमच्यासमोर डोंबिवली ईस्टची ट्रिप पडली, बघू शकता. दिघा रेल्वे स्टेशनवरूनच आहे, हे बघा दिसते, दिघा रेल्वे स्टेशनवरूनच ट्रिप पडली मंडळी. ते पॅसेंजरला कॉल करतो. डोंबिवली ईस्टची आहे एवढी मला माहिती आहे.
उबरचा नंबर पण हा अननोन नंबर असतो, पर्सनल नंबर नाही भेटत.
हॅलो.
हा ताई, उबेर बुक केले ना?
हां, कुठे आहात तुम्ही?
अं, तुम्ही कुठे आहेत एक्झॅक्टली?
मी ना स्टेशनच्या बाहेरच उभी आहे, ते उसाचा रस वगैरे आहे ना तिथे उभी आहे.
तर मंडळी, फायनली पोहोचलोय आनंदम सिटीमध्ये. चारशे बहात्तर रुपये भाडे झाले, बघू शकता तुम्ही. हे बघा, चारशे बहात्तर रुपये. एक तास पस्तीस मिनिटं लागली मंडळी ते पोचायला. कुठून होता? ऐरोली दिघा स्टेशनवरून होता आणि रेजन्सी आनंदमला. तर मंडळी, संध्याकाळचे वाजलेत साडेसात. दोन ट्रिप मारलेत, एक तीनशे बासष्ट रुपये आणि संध्याकाळची ट्रिप चारशे बहात्तर रुपये, टोटल आठशे चौतीस रुपये झाले मंडळी. आणि सी एन जी जसं जसं मी सांगितलं, सी एन जी मी कि- मला किती लागला, तर जेमतेम शंभर किंवा एकशे वीस रुपयाचं सी एन जी लागले म्हणजे बघू शकता. ही प- पहिली जी पहिली जी गाडी स- खत- संपली आहे ती मानपाडा रोडला येऊन संपली, मानपाडा सर्कलला. आणि तिथून दोन ते अडीच किलोमीटर आहे अनंतम एकच. आणि याच्यामध्ये पण उद्या मी मारू शकतो, पण उद्या मी शनिवार आहे, जाणार नाही. त्यामुळे मंडळी, एकशे वीस किंवा एकशे तीसचा सी एन जी लागतो पर डेला मला जर येऊन जाऊन. आणि एकदा सी एन जी भरला की दोन दिवस पुरतो आरामात, नंतर मग फुल करायला लागते गाडी. त्यामुळे दोन दिवसांनी एकदा गाडी सी एन जी टाकी फुल करतो मी. आणि दुसरी गोष्ट, ह्या पूर्ण सी एन जीमध्ये किती कमाई होते ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे वीक ऑफ दिवशी. तर अ, आजच्या आजच्या दिवशी आजच्या दिवसाची व्हिडिओ इथेच संपते मंडळी. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.